पन्नास टक्के ज्या जे आरक्षण असेल दादाची जे मागण्या असल्या त्या मागण्याला जर सकारात्मक भूमिका असेल तर आपलं जमल अन्यथा आपलं जमणार नाही तंच जमलपूर वक्तव्य केलं त्याच्याबद्दल आपण त्यांना विचारणा केली की बाबा तुम्ही जे म्हणताय की हे आमचं डोकं फिरवलं जातं राजकारण आमच्या मध्ये घुसवलं जातं तर त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे तर तरी सांगितलं की काही पक्ष तुमच्या ह्याचा वापर करत आहेत त्याच्यामुळं मला तसं वाटलं त्यांनी लोकसभेला तुमच्या विचाराचा फायदा घेतला म्हणून मला वाटलं की हे लोक तुमच्या आंदोलनाचा ते फायदा घेत आहेत पण आम्ही त्यांना सांगितलं की माननीय जयंजय पाटलांची एकोणतीस ऑगस्ट ला भूमिका स्पष्ट होणार आहे जर त्यांना फायदा होत असेल तर आम्ही पण राजकारणात का उतरू नये म्हणून आम्ही पण राजकारणात याचा निर्णय घेतलाय त्याच्यामुळं त्या विषयाला तो विषय मिटला दुसरी गोष्ट आम्ही त्यांना विचारलं की बाबा तुमची मराठा आरक्षण बद्दल तुमची काय भूमिका आहे ती स्पष्ट करावी त्यानंतर त्यांनी सांगितलं की मी आता मान्य जयरंज पाटला चर्चा करतो त्यांच्या माझ्यामध्ये जे काय संवाद होणार आहे ते उद्या इथं दहा तुळजापूरमध्ये मुक्कामा त्यांच्याबरोबर मी चर्चा करतो त्यांच्याबरोबर भेटतो आणि त्याच्यामध्ये जे काय चर्चा होते ते तुम्हाला मी परवादी माझी भूमिका स्पष्ट करून सांगतो असं त्यांनी सांगितलं आपल्या दोन विषयावर त्यांनी हे ते दोन गोष्टी आम्ही त्यांची परवादीची भूमिका बघतोय परवादीची जर भूमिका त्यांच्या आरक्षणच्या बाजूने असेल किंवा पन्नास टक्केच्या आतनं जे आरक्षण असेल दादाची ज्या मागण्या असलेल्या त्या मागण्याला जर सकारात्मक भूमिका असेल तर आपलं त्यांचं जमल अन्यथा आपलं जमणार नाही प्रत्येक मराठवाड्यामध्ये दौऱ्यामध्ये त्यांच्याकडे असा जा विचारला जाईल की तुमची भूमिका काय आहे आत्ताचं आंदोलन स्थगित केलंय का म्हणजे आत्ताच्या सुरू होतो आता आम्ही तुर्त आंदोलन स्थगित करीत आहे जर परवादेशी त्यांची भूमिका समाजाच्या विरोधात किंवा आरक्षणच्या विरोधात असेल तर आख्या मराठवाड्याच्या दौऱ्यामध्ये हे आंदोलन चालू आहे आपल्या शेजारी जे उभे कार्यकर्ते त्यांच्याबद्दल काही मनसेच्या अनाधिक काही सोशल मीडिया फॅन्स ग्रुप करणं हे वेगवेगळे वे वे पोस्टले जातात कि ते राजकीय राजकीय पक्षाचे पक्षाचा पदाधिकारी नाही सर्वांना माहिती आहे मी बारा तेरा वर्ष झालं समाजाचं काम करतो त्याचे फोटो कोणाला कोणी भेटले व्हायरल करत असतात पण माझी भूमिका स्पष्ट आहे मी मराठा समाजाचा आहे मराठा समाजासाठी मरण मनोजादाचे पण खूप आरोप आजपर्यंत झालेले आहेत तसेच आमच्यावर सुद्धा आरोप करणारच आहेत हे त्यांचं काम आहे आरोप करणार त्याला उत्तर मात्र आमच्या कामातूनच मिळणार शरद पवार गटाचे कार्यकर्तेच नाही यापुढा काम केलेलं आहे शरद पवार गटामध्ये किंवा राष्ट्रवादीमध्ये काही त्याला फोटो तेरा दोन हजार मध्ये केलं होतं दोन हजार तेरा मध्ये केलं होतं त्याच्यानंतर माझा त्यांचा कोشناचा एक खासला संपर्क नाही पण ही असं हे चालतच असतं लक्षात ठेवा तुम्हाला ही असे सतत्याना आरोप मनोज जरासे ते आरोप केले की काँग्रेसचं काम केलं होतं म्हणून या अशी करणारच आहे आरोप आज ओके आज आज आमोलन सांगितलं त्या पद्धतीने सर्व चर्चा झाली आहे महाराष्ट्रातील सर्व बातमींचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तसा सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका